तू तर नाही करू शकणार, कारण की तुझं पण चॅनल आहे ना, तुला तुझं पण करायचं आहे. माझ्या डोळ्यांमध्ये काही फरक वाटतोय का तुम्हाला? डोळ्यांमध्ये काही वाटतंय का माझ्या? एडिटिंग केला तरी काही फायदा नाही ताई, व्ह्यूज का वाढत नाही? नाही, एखादा कंटेंट, एखादा विषय आवडायला पाहिजे. एकदा जर कधी विषय आवडला तो बरोबर वरती जातो. मी तर काही काही बिना बिना एडिटिंगचेच व्हिडिओ टाकलेले. रडली आहे. नाही रे, माझे डोळे ना खूप ठणकतायत. डोळे ठणकताय माझे. हा डोळा तर खूपच ठणकतोय, दुखतोय हा माझा पूर्ण डोळा एवढा. कस काय दुखतोय म्हणून म्हटलं काय फरक काय वाटतंय माझ्या डोळ्यामध्ये. <coughs> पण मी टाकतो काहीतरी टॉपिक धरून व्हिडिओ. काही पण टाकायचं, काही पण. कोणी भेटलं तुला, कोणासोबत कॉमेडी, कोणी काय बोललं, एकदम सिम्पल जरी व्हिडिओ अपलोड केला तू तर तरी चालतं. त्या फक्त तिच्यामध्ये तू स्वतःला जरी दाखवलं आणि तू समोरच्या व्यक्तीशी बोलतोय आणि तो व्यक्ती पण तुला बोलतोय, तू एवढं जरी त्याच्यामध्ये टाकलं, फक्त चांगला पाहिजे विषय, असा फालतू नको. असं. मी नाही रे रडली आज, पण मग दुखतंय. मी सकाळी उठल्यापासून बघते ना, इथं दुखतंय, इथं दुखेल, इथं दुखेल, इथं दुखेल. दोन ते तीन तीन ठिकाणी त्रास होतोय मला. ससुराल सिमर का. थंडी पीठ ठेव, थंडी पीठ. ठणक मारते ना डोळा, डायरेक्ट दुखतोय. रॉकेल ओतून घेतलं मी.
थंड पाण्याची पट्टी, थंडी पट्टी ठेव. <laughs> स्क्रीन फोटो लाईव्ह घ्यायची ताई, रुपाली ताई, रुपाली पाटील ताई नाही का त्या स्क्रीन फोटो लाईव्ह श्री स्वामी समर्थाचं लाईव्ह घेतात. त्यांचे चॅनल म्हणून झालं नाही, पण तीच लाईव्ह घेत आहे. हो का? होईल होईल, घे तू, तू पण घेत जा लाईव्ह. बोलावे ताई का? काय बोलू? काकडी ठेवलं गोल कापून, काकडी ठेव गोल कापून. बरं बरं, तसंच काहीतरी करते, दुखतंय ते.